नमस्कार मंडळी, मी आज बनवणार आहे corn fries recipe. थोडीशी वेगळी वाटत असेल पण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी आहे. त्यासाठी मी दोन मक्याची कणसं घेतलेली आहेत. मक्याची कणसं सोलून घ्यायची, त्यानंतर मग तीन ठिकाणी कट करून घ्यायचं आणि मधून सुद्धा कट करायचे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर मक्याची बघा लाईन दिसते, त्या लाईनमध्ये टूथपिक आहे ती रोवायची, म्हणजे तुम्हाला जी मक्याचे दाणे आहेत सगळे ते त्या टूथपिकमध्ये बसले पाहिजेत. अशा प्रकारे टूथपिक त्याच्यामध्ये रोवायची आणि ते मके बाजूला काढून घ्यायचे. हा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही प्रोसेस पूर्ण करायची आहे. पहा अशा प्रकारे एका लाईनमध्ये कसे सगळे मक्याचे दाणे व्यवस्थित बसलेले आहेत, पहा मस्तच दिसतायत. आता तेल गरम करायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये हे जे मक्याचे दाणे अडकवलेले टूथपिक आहेत ते सर्व यामध्ये टाकायचे आणि चार ते पाच मिनिटं छान तळून घ्यायचे. हे तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळं मध्यम आचेवरती चार ते पाच मिनिटं तळायचे. गॅसची फ्लेम मोठी सुद्धा ठेवायची नाही. मध्यम आचेवरती तळल्यामुळं काय होतं तर एकदम कुरकुरीत होतात आणि खूप टेस्टी लागतात. रेसिपी नक्की एकदा ट्राय करून पहा, खूप मस्त लागते, चटपटीत अशी रेसिपी आहे आणि पटकन होणारी सुद्धा आहे. हा एक चार ते पाच मिनिटं अशा प्रकारे मी हे तळून घेतलेलं आहे. आता हे सर्व एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. हे सर्व जे मक्याचे दाणे त्याला आता कोट झालं पाहिजे अशा प्रकारे व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं. एक प्रकारचं कोटिंग झालं पाहिजे या मक्याच्या दाण्यांना सर्व, म्हणजे भरपूर असे कुरकुरीत होतात हे. पहा असं सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता पुन्हा त्याच तेलामध्ये तेल एकदम कडकडीत गरम करायचं आणि त्याच तेलामध्ये हे पुन्हा एकदा तळून घ्यायचे. पुन्हा एकदा चार ते पाच मिनिटं तळून घ्यायचे, म्हणजे एकदम कुरकुरीत असे होतात. स्वीट corn आता बाजारामध्ये सहज उपलब्ध होतात. प्रत्येक वेळी बॉईल करून खाण्यापेक्षा किंवा फ्राय करून एकाच प्रकारे खाण्यापेक्षा एक वेगळ्या प्रकारे केलं तर लहान मुलांना पण खूप छान वाटतं खायला, त्याचबरोबर मोठी माणसं सुद्धा आवडीने खातात. पहा असं तांबूस सोनेरी रंग येईपर्यंत छान असे तळून घ्यायचे. त्यानंतर एका बाउलमध्ये काढायचे. त्यामध्ये पाव चमचा लाल तिखट, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर या ठिकाणी सैंधव मीठ मी पाव चमचा टाकलेला आहे आणि पाव चमचा चाट मसाला. आता हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे. सर्व मक्याचे दाणे आहेत त्यांना हे मसाले लागले पाहिजेत. अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचं. रेसिपी नक्की एकदा ट्राय करून पहा, खूप चटपटीत आणि खूप टेस्टी लागते. लहान मुलांना तर खूप आवडणारी रेसिपी आहे. टोमॅटो सॉस बरोबर तुम्ही खायला घेऊ शकता. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन चटपटीत रेसिपीसाठी चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा.